श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे उभय आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीनं अभिवादन करतो या शिवजन्मभूमीचे शिलेदार तेवीस तारखेनंतर जुन्नरचे आमदार सत्यशील दादा शेरकर यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्य सुरेश भाऊ असतील माऊली शेठ असतील शरदरावजी लेंडे असतील बाबू भाऊ पाटे असतील सगळे व्यासपीठाली सगळी ही जीवाभावाची माणसं तुम्ही सगळेजण पत्रकार बांधव खर तर काय योगायोग आहे बाबू माहीत नाही पण जेव्हा जेव्हा जुन्नर तालुक्याच्या विधानसभेच्या प्रचाराच्या सभेला धावत पळत पोचतो तेव्हा तेव्हा आमदारच निवडून येतो आणि आज तीच धास्ती होती सकाळपासून खर तर सहा सभा केल्यान सातवी सभा वेळेत होईल का नाही ते माहीत नव्हतं पण नियतीच्या मनात ते आणि माझं म्हणणं एकच होत या जागेचा पायगुण लोकसभेला पाहिलाय आणि बाबू हो मी मनापासून तुमचं कौतुक करतो ही एवढी शेवटच्या टोकापर्यंतची गर्दी बघितल्यावर आता घड्याळ रिक्षावाल्यांना एकच भीती सत्यशील दादाच लीड किती पण मी मनापासून कौतुक करेल केला पण संस्कृती आपल्याकडे महाराष्ट्र एका वेगळ्या नजरेने बघतो एका वेगळ्या आशेनं बघतो म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्राला उभ्या देशातला माणूस येतो आणि तो, तो इथं आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर नतमस्तक होतो आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजकारणाला राजकारणाला खरं तर त्यांच्या स्वराज्याला सगळ्यात महत्वाचं देणं काय दिलं होत तर ते नैतिक अधिष्ठान दिलं होत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण समाजकारण करत असताना ही नैतिकता हे नैतिक अधिष्ठान हे टिकवणं हे जास्त गरजेचं होतं दिसायला लागल्यानंतर आता वाटेल त्या थराला गेलं तरी हरकत नाही अशी भावना घेत कमरे खालचे वार सुरू केल्यानंतर सुद्धा सत्यशील अभिमान राज्यभर फिरत असताना धाक थाक धुवायची कारण राज्यभर फिरताना सगळेजण विचारायचे जुन्नरच कस आणि मी प्रत्येक ठिकाणी कॉन्फिडंटली सांगून आलोय ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा किल्ला मजबूत असतो आणि किल्ला मजबूत असला तर मुलगिरीला बाहेर पडता येत बाले किल्ला तुमच्या सगळ्यांच्या जीवावर मजबूत आहे आणि त्यामुळे कॉन्फिडेंटली सांगतोय सत्यशील दादाच आमदार होणार आहे आपलीच बारी बसणार ही काळ्या दगडावरची रेख मतदानाची तारीख किती निकाल किती म्हणजे मतदान नोव्हेंबर वीस निकाल नोव्हेंबर तेवीस आणि घरी बसवा शिंदे आजी दादन फडणवीस हे <laughs> मी नाही हे अख्खा महाराष्ट्र म्हणतो म्हणजे आज कोणीतरी खर तर सांगितलं की महाविकास आघाडीच्या नेत्यांना जाब विचारा अरे सांगता सभा घ्यायची हिंमत झाली नाही तुमची ना। आणि तुम्ही जाब विचारा म्हणत असाल तर कृपया आपल्या नेत्यांना जाब विचारा बाजूला जे पाणी पडत आहे आता माणिक आता येताना डो डिंबे कुकडीचं पाणी त्या ठिकाणी आणि काही काही ठिकाणी बोगद्याने या सगळ्या गोष्टी करायच्या बोगद्याने या सगळ्या गोष्टी करायच्या बोगद्यान या सगळ्या गोष्टी करायच्या आता सांगा जाब कुणाला विचारायचं आणि जर विचारायचं असेल तर जाब याचा सुद्धा विचारा की ज्या शिवसंस्कार सृष्टीचं प्रेझेंटेशन दोन हजार एकोणीस लावडून दिल्यानंतर कुणाचं याच सुद्धा उत्तर द्या जी बिबट सफारीचं चर्चा फक्त होती ती बिबट सफारी सुद्धा तिकडे घेऊन जाणार कोण याच सुद्धा उत्तर द्या आणि कृषी प्रधान तालुक्यामध्ये मिनी फूड पार्क आणत असताना जागेच्या मोहापाई मिनी फूड पार्क ला कोणी विरोध केला आणि कोणी त्यावेळेच्या जिल्हा परिषदेच्या सीओना सांगून तिथं फूड पार्क नको हे कोण सांगत होत याचा सुद्धा खर तर उत्तर मान्यवरांनी दिलं पाहिजे तेवीस पासून माझी फिक्स आत्ताच तुम्ही फायनल करून टाकले पण फार जबाबदारीनं ही गोष्ट सांगतो कारण महाराष्ट्रभर फिरत असताना जवळपास शिवस्वराज यात्रेच्या सदुसष्ट सभा त्यानंतर अर्ज भरण्याच्या जवळपास बारा तेरा सभा आणि त्यानंतर चार तारखेपासूनच्या आतापर्यंत जवळपास अठ्ठेचाळीस सभा एवढं फिरल्यानंतर महाराष्ट्रात परवा एका आजोबांनी सांगितलंय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांविषयी ते आजोबा म्हणाले मातार जिकड फिरते तिकड त्यानंतर शरद चंद्रजी पवार साहेब तालुक्यात येऊन गेल्यानंतर काही लोकांनी आवर्जून सांगितलं आमच्या विषयी नाही बोलले आदरणीय पवार साहेबांनी कोणाविषयी बोलावं यासाठी काहीतरी पात्रता लागते आदरणीय पवार साहेबांनी कुणाविषयी बोलावं यासाठी काहीतरी कर्तृत्व लागत आणि बोललं जात ते लढणाऱ्यांविषयी बोललं जात गद्दारांविषयी बोलण्याचा महाराष्ट्राचा इतिहास नाही गद्दारांना फक्त त्यांच्या प्रवृत्तीला गाडलं जातं एवढंच महाराष्ट्राला ठाऊक आहे आणि महाराष्ट्राचा त्यामुळे हा निकाल आहे विचार करा हे येऊन काही सांगतील म्हणजे मला आधी सगळ्यांनी स्टेजवर विचारलं की एवढा वेळ पुरल का मी म्हटलं ज्या मोदी साहेबांनी सत्तावीस जून ला भोपाळमध्ये भाषण केल्यानंतर यांचे नेते टुनकन उडून पलीकडे जाऊन बसले त्या मोदी साहेबांना आणि भाई शाहांना काम फोडायला संसदेत या शिवजन्मभूमीच्या शिलेदाराला दहा मिनिटं बी लई होतात आता तो वीस मिळाली आणि जेव्हा हे गुलाबी वाले सांगतात की ही भूमिका विकासासाठी म्हणजे वैयक्तिक टीका टिप्पणी बाजूला राहू द्या पण कोणी एखादी भूमिका जेव्हा घेतली जाते तेव्हा ती काय भूमिका नेमकी घेतली जाते कोणीतरी सांगता रस्ते झाले पण जुन्नर तालुक्याला भूषणावह वाटल असा एकतरी प्रकल्प आला का ही फार महत्वाची गोष्ट म्हणजे पाच पाच वर्ष ज्यांनी आमदार की दोघांनी उपभोगली या दोन्ही माजी आमदारांनी खरं तर याचा या, या प्रश्नाचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे बाकी रस्त्यासारखे विषय असतील ही ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे खासदार म्हणून काम करत असताना शिवनेरीचा रोपवे असेल लेण्याद्री सारखा प्रसाधन स्कीमचा प्रोजेक्ट असेल पण नव्वद ते पंच्याण्णव टक्के प्रकल्प हे राज्यातून मग केंद्राकडे जातात आणि राज्यातून केंद्राकडं प्रकल्प जात असताना त्यावेळी राज्याचा पाठपुरावा हा तितकाच महत्वाचा असतो पण मग हे अपयश नाही का याचा विचार होणं फार गरजेचं आणि हे अपयश झाकायचं म्हणून काहीतरी खाली वार करायचे पण सत्यशील दादा बोलत होते तेवढं धावत येताना एक वाक्य ऐकलं जिनके खुद के घर शिशे के होते व दूसरों पे पत्थर नहीं मारा करते आणि ही वस्तुस्थिती आहे कारण तालुक्याच्या बाबतीत आपण विचार करत असताना ज्या शिवजन्मभूमीकडे संपूर्ण महाराष्ट्र आदरानं बघतो या शिवजन्मभूमीचा शिलेदार कामा नये हे आपल्याला ठरवावं लागेल हा निर्णय आपल्याला घ्यावा लागेल कारण महाराष्ट्राने निकाल घेतलाय महाराष्ट्रभर फिरत असताना जे हे सांगतात विकासासाठी म्हणून ही भूमिका घेतली नेमका विकास म्हणजे काय विकास महाराष्ट्रातून वेदांता फॉक्सकॉन गेला टाटा एअरबस गेला बल्क ड्रग पार्क गेला साडेपाच लाख कोटी रुपयाची गुंतवणूक केली पाच ते सहा लाख तरुणांचा तर रोजगार गेला याला विकास म्हणायचं सोयाबीनचा भाव आता था किती तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आला ज्या सोयाबीनची एकरी जर उत... सोयाबीनचं उत्पादन खर्च बघितला तर क्विंटल माग सहा हजार आणि तुम्हाला मला भाव मिळतो तीन हजार दोनशे तीन हजार दोनशे रुपये आपल्या हातात घ्यायचं याला विकास म्हणायचं माझ्या माता भगिनी दिवाळी साजरी केलं असेल खोबरं एकशे चाळीस तर दोनशे ऐंशी झालं तुरडा वाढली रवा वाढला मैदा वाढला तेल वाढलं याला विकास म्हणायचं का महाराष्ट्रातले आठ शेतकरी दिवसाला आत्महत्या करतायत महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडे उचलावी लागते दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जात दोनशे शेतकऱ्यांची लेखर अनाथ होतात याला विकास शे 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 म्हणायचं दोन महिन्यातली आकडेवारी बघितली तर तब्बल साडे एकोणीशे माता भगिनी म्हणजे जवळपास दर महिन्याला हजार माता भगिनी बेपत्ता होतात ती कायदा आणि सुव्यवस्था वेशीवर टांगली जाते याला विकास म्हणायचं का फक्त तुमच्या मलिदा ग्यांचं भलं होणार त्याला विकास म्हणायचं आणि म्हणून हा प्रश्न पडतो म्हणून हा प्रश्न पडतो की ही निवडणूक नेमकी आहे कशाची फार जबाबदारीने सांगतो महाराष्ट्र भरातून हाच आवाज आहे ही निवडणूक फक्त आमदार निवडून द्यायची नाही ही निवडणूक फक्त विधानसभेची नाही ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे कारण प्रत्येक वेळी महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करणाऱ्या भारतीय जनता पक्ष असेल गुलाबी गँग असेल नाहीतर नाहीतर शिंदेची शिवसेना असे प्रत्येक वेळी महाराष्ट्राची भाकरी खाऊन यांनी गुजरातची चाकरी केली आणि दिल्लीतील गुबो गुब वाजलं का नंदी बैलासारख्या माना डोलावणार सरकार जर असल तर महाराष्ट्रानं आता निकाल घेतलाय या सरकारच करायचं काय पण दोन लय हुशार नेते बाबा एक मान्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि दुसरे अमित भाई शाह जवा कळलं हे काय झुपनी होईना जवा कळलं हे काय आता जमाना हे काय जमाना असं कळल्याबरोबर घाईघाईने सहा दिवस आधीच मोदीजींनी आपला गोड्या बिस्तारा उचलला आणि नाही मोदीजी डायरेक्ट परदेशात आणि काल मान्य अमित भाई शहा हे घाईघाईने नागपूर मधून डायरेक्ट दिल्लीला त्यात मान्य देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले की मी बाबा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही सरकारच तुमचं येणार नाही तर मुख्यमंत्री पदाचा विषय कुठून येतो कारण या ना <स्था> महाराष्ट्राचा इतिहास आहे परवा चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात होता त्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा काळजातली एक जखम ही फळफळायला सुरुवात होती तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी त्याच संगमेश्वरा सरदेसांच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना गिरफ्तार करण्यात आलं होतं कैद करण्यात आलं होतं हातात समशेर घेतली की सबो लखलख लख हो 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 ती पृथ्वी निर्माण करणारे आमचे छत्रपती पण पकडले गेले पराक्रम कमी नव्हता शौर्य कमी नव्हतं हिंमत कमी नव्हती सगळं होत पण झाली ती गद्दारी झाली आणि त्या गद्दारीची किंमत महाराष्ट्राला पुढची अनेक वर्ष चुकवावी लागली सरसेनापती संताजीराव घोरपडे जिथं मुघलांना पाण्यात सुद्धा संताजी धनाजी दिसायचे सरसेनापती संताजीराव घोरपडे पकडले गेले मारले गेले कारण गद्दारी जेव्हा जेव्हा गद्दारी झाली तेव्हा तेव्हा महाराष्ट्राला याची फार मोठी किंमत चुकवावी लागली आणि म्हणून आता तुमचं माझं कर्तव्य आहे कि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला गेला तो रणांगणात लढताना खुपसला गेला नाही हॉस्पिटलमध्ये हो ऍडमिट असताना चाळीस जण सोरत गोवा गुवाहाटी करून आले आता शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष जेव्हा फोडला गेला तेव्हा सत्तावीस जूनला पंतप्रधान बोलले आणि घाईघाईनी काही लोकांनी भूमिका बदलली भूमिका बदलली पण ती उरातल्या हिमतीवर स्वतःची संघटना काढली नाही तर पक्ष चोरला चिन्ह चोरलं केली ती गद्दारी केली आणि गद्दारीचं पीक जर महाराष्ट्रात फोफावायला लागलं तर ही गद्दारी समोर नाहीशी करण्याचं कर्तव्य हे तुमचं आणि माझ आणि हा निकाल आता महाराष्ट्रानं घेतलाय त्यामुळे फक्त एवढंच सांगतो महाराष्ट्रभर फिरताना तुमच्या जीवावर फिरलोय तुमच्या भरोशावर फिरलोय कारण मला ह्याची खात्री होती तुमच्या प्रत्येकाविषयी ही खात्री होती की मी महाराष्ट्रभर निर्दास फिरत असताना सत्यशील शेरकर उभाय म्हणजे अमोल कोल्हे उभाय याची भावना तुम्ही प्रत्येक जण जागी ठेवाल आपलं लेखरू आई आईबापानं खांद्यावर उचलून घेतलं तर जगाला मोठं दिसतय आणि जर जगाला मोठ दिसायचं असेल तर जसं तुम्ही लोकसभेला मला खांद्या उचलून घेतलं तसं विधानसभेला सत्यशील दादाला खांद्यावर उचलून घ्या ही तुम्हाला कळकळीची विनंती करते नियतीने लय भारी दिलाय नंबर किती खून कसली विजयाची खून नियतीने सांगितली लोकसभेला आपला नंबर किती होता जुन्नरला करेक्ट माहितीये जायचं दोन नंबर बघायचा दोन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस बघायचा आणि बटन दाबायचं हे आपल्याला करेक्ट माहिती आहे फक्त एवढं सांगतो तारखेला जाताना त्या बापाला आठवा मतदानाला जात असताना त्या बापाला आठवा ज्या बापानं घरासाठी रक्ताचं पाणी केलं असतं हडाची काड केलेली असतात त्यानं डोक्यावर सावलीसाठी छप्पर उभं केलेलं असतं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात पोराच्या सुखासाठी शर्टाखाली भोका पडलेलं बनियान घातलेलं असतं पण पोरानं जे मागल ते त्याला दिलेलं असत आणि आयुष्याच्या संध्याकाळी तो बाप घराच्या अंगणात बसलेला असताना जर मागून कुणी अख्खं घर काढून नेलं तर बापाला काय वाटत गेली पंचावन्न साठ वर्ष इथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी इथल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यासाठी इथल्या जिरायती जमिनी बागायती करण्यासाठी इथल्या तरुणांच्या रोजगारासाठी तुमच्या माझ्या सुखासाठी गेले पंचावन्न साठ वर्ष ज्या जणे पवार साहेब झगडत होते दोन जुलै दोन हजार तेवीस ला एका फटक्यात चिन्ह काढून घेतलं पक्ष काढून घेतला नेते काढून घेतले सत्ता काढून घेतली सगळं होत्याच नव्हतं झालं साधा माणूस असता तर कोलमडून पडला असता परत उभी राहण्याची हिंमत नव्हती आणि हे सगळं होत होत ना तेव्हा दिल्लीतून दोन नेते गिधाडासारखे बघत होते की पवार साहेब झुकले म्हणजे महाराष्ट्र झुकला आता पवार साहेब गुडघे टेकतील आता पवार साहेब शरण येतील असं गिधानासारखं बघत होते पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला आणि तो म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी मी आणि लढून जिंकणार त्या योद्ध्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार त्यामुळे एवढंच सांगतो काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असत आणि आयुष्याच्या संध्याकाळी पापाला हरू द्यायचं नसतं एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो त्यामुळे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे सत्यशील माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत तुतारे वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे मान्य उद्धव साहेब ठाकरेंना मत तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे राहुलजी गांधींना मत आणि त्यामुळे पुन्हा एकदा राम कृष्ण हरी Thank you